ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्या सिम कार्ड पुरवणाऱ्या आरोपींना ठाणे सायबर सेलने केली अटक. व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम या ऑनलाईन सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला आणि शेअर ट्रेडिंग करणाऱ्या व्यक्तींना कॉल, मेसेज, ऑनलाईन लिंक पाठवून फसवणूक करण्याच्या संदर्भात तसेच बनावट शेअरमध्ये ट्रेडिंग करणाऱ्या गुंतवणूकदारांना जाळ्यात ओढून त्यांच्या बँक खात्यातील रक्कम ऑनलाईन ट्रान्सफर करून कोणताही परतावा न देणाऱ्या फ्रॉड लोकांच्या अनेक तक्रारी ठाणे पोलिसांकडे आहे आहेत. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त आर्थिक गुन्हे शाखा पराग मणेरा त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त दत्तात्रय पाबळे, सायबर सेलचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश वारके यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप सरफरे व त्यांच्या पथकाने अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या टोळीचा तपास सुरू केला. यामध्ये एकत्रित सोळा गुन्ह्यांचा तांत्रिक तपास करत असताना ही टोळी आंतरराष्ट्रीय स्तरावर सक्रिय असल्यामुळे तांत्रिकदृष्ट्या अद्ययावत कार्यप्रणालीचा वापर करीत लोकांना फसवण्यासाठी करण्यात आलेल्या मोबाईलचा नंबरचा सी डी आर काढला असता त्यामध्ये तीस मोबाईलमधून वेगवेगळ्या राज्यातील दोन हजार सहाशे मोबाईल सिम कार्डचे व्हॉट्सअप छत्तीसगड, त्रिपुरा व इतर ठिकाणाहून ॲक्टिव्ह झाल्याचे व्हॉट्सअप हाँगकाँग येथे असल्याचे निष्पन्न झाले. तसेच चितळसर पोलीस स्टेशनमध्ये शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून अधिक नफा मिळवून देण्याच्या अनुषंगाने एकोणतीस लाख तीस हजार रुपयाची फसवणूक झालेल्या गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपींनी व्हॉट्सअप मेसेज करता वापरलेल्या मोबाईल नंबरचा शोध घेतला असता ज्या मोबाईलमधून ते वापरले आहे त्याचा I M E I याचे तांत्रिक विश्लेषण केले असता न्यू शांतीनगर, जिल्हा रायपूर, राज्य छत्तीसगड येथे वापरात असल्याचे निष्पन्न झाले. त्याप्रमाणे पोलीस पथकाने ते स्थळ शोधून तिथे छापा टाकून आफताब इर्शाद डेबर वय बावीस व मनीषकुमार मोहित देशमुख वय सत्तावीस यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सातशे एकोणऐंशी प्री ॲक्टिवेटेड सिम कार्ड, एक लॅपटॉप, दोन वायफाय राउटर, तेवीस मोबाईल हँडसेट, पन्नास डेबिट क्रेडिट कार्ड, वीस पासबुक व रोख रक्कम असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या दोन आरोपींना अटक करण्यात आली तर त्यांच्याकडे सखोल तपास केला असता भारतातून सिम कार्ड खरेदी करून ती दुबई येथे ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या टोळीला विकणाऱ्या भाईजान उर्फ हाफिज लईक अहमद याला पूर्व दिल्ली येथून अटक करण्यात आली. या आरोपींकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी सांगितले, रस्त्यावर आणि लहान मोठ्या दुकानात विक्री करणारे विक्रेते त्यांच्या सिम कार्ड घेण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांची दिशाभूल करून बायोमॅट्रिक मशीनद्वारे एकापेक्षा जास्त बायोमॅट्रिक ठसे घेऊन त्याद्वारे सिम कार्ड काढतात. यामध्ये गुन्हेगारांचे मोठे रॅकेट असून या अटक आरोपींनी अशा प्रकारचे सिम कार्ड ऑनलाईन फ्रॉड करत त्यांचे सहकारी यांच्यामार्फत कंबोडिया, दुबई, चीन व इतर देशात सायबर गुन्हे करण्याकरिता पुरवली असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. यापूर्वी अशी तीन हजार सिम कार्ड अशा फसवणुकीच्या गुन्ह्यांसाठी वापरल्याची कबुली त्यांनी दिली आहे.
ठाणे आयुक्तालयाच्या अ, सायबर सेल विभागाने एक अ, नुकतीच जी अनेक चांगली कामगिरी केलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे, अ, सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण साहेब, ॲडिशनल सी पी क्राईम उगले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेलनी एक अ, एक महत्त्वाचं जे आहे या सायबर क्राईम्स घडणारे जे आहेत त्याच्यामध्ये एक मोठं युनिट जे आहे डिटेक्ट केलेलं आहे. आपल्याला बऱ्याच वेळा जे आहेत अ, अ, टेलिफोनवरनं अ, भीती दाखवून किंवा तुम्ही कुठल्या तरी एखाद्या शेअर शेअर ट्रेडिंगमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व व्हा, तुम्हाला खूप पैसे मिळतील अशा पद्धतीचं प्रलोभन दाखवून अ, लोकांची फसवणूक करण्याचे खूप सारे प्रकार जे आहेत हे अलीकडच्या काळात संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभरात घ घडण्यात आलेले आहेत. आपल्या अ, मा ठाणे पोलिसांच्या सायबर सेलनी अ, अशा अशा पद्धतीने अ, शेअर मार्केट फ्रॉड हे करणारे, शेअर ट्रेडिंग फ्रॉड या प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन करताना एक मोठी जी आहे ब्रेक थ्रू त्यांनी अ, मिळवलेलं आहे. एक ही संपूर्ण इकोसिस्टीम जी आहे ही या सायबर फ्रॉडच्या मागे चालते हे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आणि हे जे फ्रॉड करणारे लोक आहेत त्यांना सिम कार्ड प्रोव्हाइड करणारी एक मोठी गँग जी आहे ही आपल्याला हाताशी लागलेली आहे. अ, सायबर सेलनी जवळपास एक सातशे ते आठशे अ, फोनचा अभ्यास करून आणि त्याच्यानंतर ज्या कुठल्या फोन्सवरनं त्यांनी केलेले आहेत ते सगळे आयडेंटिफाय करून अ, छत्तीसगडमध्ये एक मोठी कारवाई केलेली आहे आणि आफताब ढेबर आणि मनीष कुमार देशमुख हे दोन आरोपी जे आहेत ते ताब्यात घेतलेले आहेत. तसेच अ, दिल्लीमधून भाईजान उर्फ हाफिज अहमद या आरोपीला देखील ताब्यात घेतलेलं आहे. हे तीन लोकं जे आहेत हे अ, आपले जे काही इनोसंट जे सिम कार्ड बायर्स आहेत त्यांचा डेटा इलिगल पद्धतीने त्यांच्याकडनं हस्तगत करून त्यांच्या नावाचा आणि त्यांच्या कागदपत्रांचा गैरवापर करून हे डुप्लिकेट अ, त्यांच्या नावाचा वापर करून सिम कार्ड्स हे बनवत होते आणि हे अशा पद्धतीने सायबर अ, फ्रॉड करण्यासाठी अ, संपूर्ण देशभरात हे जे आहेत हे अ, सिम कार्ड्स पाठवत होते.
तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्या ज्यावेळी रेड झाली त्यावेळी आठशे ॲक्टिवेटेड सिम कार्ड्स हे आणि त्याच्यात व्हॉट्सॲप एनेबल्ड होते, व्हॉट्सॲप सुरू केलेलं होतं त्याच्यावर आणि त्यांचा वापर जो आहे तो एक आठवडाभरात सुरू झाला असता वेगवेगळ्या युनिट्सला पाठवून त्यांच्या. तर त्यांच्याकडून आपल्याला बरीच महत्त्वाची माहिती देखील आपल्याला मिळालेली आहे. सदरचे सिम कार्ड्स हे भारतभरात सर्व राज्यांमध्ये त्यांच्याकडनं पाठवले जात होते. त्यांचे ज्या काही हे ज्या टोळ्या ज्या ऑपरेट करतात त्या त्यांच्याशी यांचे संपर्क आहेत आणि त्याचाही तपास चाललेला आहे. त्याच पद्धतीने भारताबरोबर दुबई, कंबोडिया आणि चायना या ठिकाणी देखील हे जे आहे ते सिम कार्ड्स पाठवत होते. कंबोडियामध्ये मध्यंतरी आपल्याला माहिती असेल अशा पद्धतीने काही जे भारतीय नागरिक जे आहेत त्यांना तिकडे डांबून ठेवून त्यांच्याकडून सायबर फ्रॉड्स करून घेतले जातात, असे प्रकार जो आहे हा निदर्शनास आलेला आहे. तर यामध्ये खूप चांगली कारवाई जी आहे हे ठाणे आयुक्तालयाच्या सायबर सेलनी केलेली आहे आणि ह्याच्यात अधिक तपास चालू आहे. मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की आपण सगळ्यात पहिलं कुठल्याही भीतीला बळी पडू नका. आपल्याला फोन करून कोणा एजन्सीच्या नावाने किंवा आपल्या नावाचं कोणी कुठलं पार्सल सापडलेलं आहे, त्यात ड्रग्ज मिळालेलं आहे, एवढे पैसे भरा, तेवढे पैसे ट्रान्सफर करा, अशा कुठल्याही धमकीला बळी पडू नका. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे वेगवेगळ्या विभागातल्या लोकांची नावं वापरून फसवणूक केली जाते. त्याच पद्धतीने पैशाची लालूच दाखवून की एखादा शेअर ट्रेडिंगच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आपल्याला इन्क्लूड केलं जातं, टिप दिल्या जातात आणि आपण खूप पैसे कमवाल थोड्या अवधीत असं आपल्याला आश्वासन केलं जातं, लालच दिली जाते आणि आपल्या सगळे पैसे जे आहेत ते काढून घेतले जातात. त्यामुळे अशा कुठल्याही प्रलोभनाला बळी बळी पडू नये आणि आपल्याला हे जे आहे असा कुठलाही संशय आल्यास आपण ताबडतोब जे आहे लोकल पोलीस स्टेशनना संपर्क साधावा.